छत्रपती शिवाजी महाराजांना, छत्रपती शिवाजी महाराजांची जी राजमुद्रा होती ही साधीसुधी राजमुद्रा होती. तर यामध्ये सर्वात मोठं मिशन स्टेटमेंट दिलं होतं की प्रतिपदेच्या चंद्राप्रमाणे हे वाढणारे राज्य आणि विश्वाला वंदनीय असणारी ही जी काही मुद्रा आहे ही शहाजीराजेंची पुत्र शिवाजीराजे यांना समर्पित लोककल्याणकारी राज्यासाठी. लक्षात घ्या, ह्या मिशन स्टेटमेंटमध्ये नक्की दडलंय काय? हे पहिली गोष्ट, ही मुद्रा नव्हती, पिक्चर क्लिअर, ही राजमुद्रा होती. आणि ह्या राजमुद्रेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना शहाजीराजेंनी ही मुद्रा दिली होती. आता या मागं पूर्णपणे तारतम्य लागतं काय नक्की, हे मिशन स्टेटमेंट आलं तरी कुठून आणि कशा पद्धतीने कामकाज केलं? जेव्हा शहाजीराजे ज्या ठिकाणी नोकरी करायचे त्या ठिकाणी त्यांना कळलं होतं की मार्केटचा सर्वात मोठा प्रॉब्लेम काय, मार्केटचा सर्वात मोठा प्रॉब्लेम काय, मार्केटचा पहिला सर्वात मोठा प्रॉब्लेम शोधा आणि त्या प्रॉब्लेमवर काम चालू करा. लक्षात घ्या, ह्या ठिकाणी आपण बिझनेस बघतोय, परंतु शहाजीराजेंनी किंवा शिवाजीराजेंनी फक्त एकच गोष्ट बघितली, काय माहिती आहे? इमोशन्स. आपण लक्षात घ्या, मिशन तयार करतो, कंपनीमध्ये मिशन भरपूर मोठ्या प्रमाणात तयार करतो आपण, परंतु मिशन स्टेटमेंट प्रमाणे आपण वागत नाही. छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त मिशन स्टेटमेंट प्रमाणे लोककल्याणकारी राज्यासाठी हे कामकाज चालू केलं होतं. लोककल्याणकारी राज्य नक्की काय, की शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही कुणाचा हात लागू देणार नाही, चुकीच्या व्यक्तीचा हात लागू देणार नाही. That is the mission statement, that is the emotions. तुमच्या मिशनमध्ये सुद्धा इमोशन्स येणं, तेव्हा तुमच्यासाठी तुमचा स्टाफ म्हणजे MR manager आणि जे काही तुमचा स्टाफ आहे किंवा डॉक्टर लोक अक्षरशः जीव द्यायला तयार होते. आज 400 450 होत आहे. लक्षात घ्या, शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांनी हे स्टेटमेंट तयार केलं, शहाजीराजांनी त्यांना दिलं, तर हे मिशन स्टेटमेंटवर आज 400 वर्ष ही लोक अक्षरशः पेटून उठतात. हे आहे मिशन स्टेटमेंट. मग तुमचं आमचं मिशन स्टेटमेंट काय? आता याची पुढची एक गोष्ट सांगतो, लक्षात घ्या. अजून छत्रपती शिवाजी महाराज, लक्षात घ्या, हे कुठल्याही पुस्तकात नाही, कुठल्या गणित नाही, लक्षात घ्या की छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य किती मोठं होतं आणि एका एका मिशनसाठी होतं. मिशन काय होतं? लोककल्याणकारी राज्य तयार करणे. लक्षात घ्या, सरळ सरळ ह्या बिझनेस यामध्ये दडलेलं लक्षात घ्या, वेगळी गोष्ट काय बिझनेसची. तर पहिली गोष्ट, 4 लाख करोडचं स्टार्टअप. छत्रपती शिवाजी महाराजांचं 4 लाख करोडचं स्टार्टअप होतं. हा स्टार्टअप होता त्यावेळेस सगळं एका चित्र एक जे काही आदिलशाह होता किंवा निजामशाही होती, त्यांच्या आदिलशाही केली, आदिलशाही होती, ह्या सगळ्यांच्या खाली काय होतं? राज्य तयार होतं. आता यातून ह्या व्यक्तींनी सेपरेट स्वतःचं राज्य तयार केलं. That is a startup नाही यार, हा स्टार्टअप होता. पण स्टार्टअपसाठी त्यांनी फंड किती गोळा केला? 36,000 होऊन. आता 36,000 होऊन म्हणजे नक्की काय? तर 36,000 होऊन म्हणजे आताच्या घडीचे जर भांडवल काढलं तर एक होऊन म्हणजे सरासरी 3.5 रुपये, तर याच्या हिशोबाने काढलं तर 1,22,500 रुपये तयार होतात.
आणि 1,22,500 रुपयेच्या स्टार्टअप पासून तेवढा पैसे घेऊन तिथून जे सुरू केलेला जो विषय होता तो पूर्णपणे मिशनच्या जोरावर त्यांनी 4 लाख करोडचा स्टार्टअप तयार केला. वयाच्या 50 ते 52 वर्षापर्यंतच्या हिशोबामध्ये जर हिशोब जर काढला तर 34 वर्ष ते पूर्णपणे ह्या मिशनसाठी झगडले, फक्त आणि फक्त लोकांच्या कल्याणासाठी झगडलेली माणसं आहेत. यातून त्यांचं साम्राज्य तयार झालं. आज त्याही साम्राज्यामध्ये तुम्ही आम्ही जगत आहे. लक्षात घ्या, आज 400 वर्षानंतर सुद्धा ती जर कंपनी जर ह्या पद्धतीने कामकाज करत असेल आणि त्यांचे गोडवे गायले जातात, तर लक्षात घ्या, आपल्या राज्याचे आपण गोडवे गातो, लक्षात घ्या. पण काय नाही की हा प्रकार हे मिशन स्टेटमेंटचं वक्तव्य आहे. तर तुम्ही जेव्हा फार्मा कंपनी चालू करता तर तुमच्या कंपनीचं मिशन स्टेटमेंट कसं असावं आणि कशा पद्धतीने कामकाज केलं पाहिजे. आज भरपूर कंपन्यांना भेटतो वाटतो, पण त्यांना म्हणतो की हे मिशन तयार करा, कोण करत नाही. लोकांना वाटतं ही टाइमपास गोष्ट आहे, लक्षात घ्या. नाही आहे, हे जे आहे ना, हे लक्षात घ्या, हे तुमचं आयुष्य घडवणारी गोष्ट आहे. हे मिशन फक्त 2, 3, 3 ते 4 वाक्याचा विषय आहे. आज राजमुद्रा आपण हातामध्ये घालतो, प्रत्येकजण आपण लोक घालतो, लक्षात घ्या, राजमुद्रा हातामध्ये काय आहे त्या नक्कीमध्ये, तर त्याच्यामध्ये तुमचं आमचं भविष्य दडलेलं आहे. तर तुमचं मिशन काय या गोष्टीवर जेव्हा सुरुवात केली जाते तेव्हा लक्षात घ्या, एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांना विसरायचं नाही. मिशन जेव्हा तयार करते तेव्हा, जसं की बाबासाहेब आंबेडकरांनी पण ह्या गोष्टीचा वापर केलेला आहे, लक्षात घ्या, की त्यांचे पूर्णपणे आपली जे काही राज्यघटना तयार करण्यासाठी किंवा भरपूर लोकांनी या गोष्टीचा वापर करून घेतलेला आहे की ह्यांनी नक्की केलं तर काय. आता दुसरा विषय ह्यातला लक्षात घ्या की हे झाला स्टार्टअपसाठी फंडिंग. आता नक्की त्यांनी त्याचा जो स्टाफ होता म्हणजे त्यांची फोर्स किती होते, 2.5 लाख लोकांचे फोर्स होते, लक्षात घ्या, 2.5 लाख लोकांचे फोर्स होते. 2.5 लाख फोर्समध्ये त्यांनी पूर्णपणे लक्षात घ्या, जिंदगी के साथ भी और जिंदगी के बाद भी अशा प्रकारचं त्यांनी इन्शुरन्स प्लॅन होता त्यांचा. नक्की ह्याला काय म्हणतात, the better than the best insurance, अशा प्रकारचा इन्शुरन्स आहे. तुम्हाला माहीत असेल, लक्षात घ्या की छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा कुठला एखादा आपला जर सवंगडी जर झाला असेल, धारातीर्थी पडला असेल किंवा मरण पावला असेल, तर त्या लोकांसाठी जोपर्यंत आम्ही हयात आहे तोपर्यंत तुम्हाला कुठल्याही प्रकारचं कष्ट पडणार नाही. जिंदगी के साथ भी और जिंदगी के बाद भी. आजपर्यंतच्या कुठल्याही इतिहासामध्ये कोणत्याही बिझनेसनं किंवा कोणत्याही कंपनीनं अशा प्रकारचं कधीही इन्शुरन्स दिलेलं नाही आहे, कधीच कोणी दिलेलं नाही आणि देऊ पण शकणार नाही. जेव्हा अशा प्रकारचं मिशन स्टेटमेंट येतं ना, जेव्हा अशा प्रकारचं काही तुमचे व्हिजन येतात तेव्हा तुमच्यासाठी लोक पिढ्यानपिढ्या काम करायसाठी तयार असतात, पिढ्यानपिढ्या, एक नाही दोन नाही, लक्षात घ्या. आज जसं की राज ठाकरे सुद्धा म्हणतात की काय, की आज जर मला कुठे जगायचं असेल तर शिवाजीराजेंच्या काळामध्ये मला जगायला फार आवडेल. का लोक असे म्हणतात? याच्या मागे एकच रिझन आहे साहेब, मिशन. तुमच्या एम व्हिजन मिशन तयार करा. एम व्हिजन मिशन हे सर्वात महत्वाचं आहे. राजमुद्रा आपल्याला हे शिकवते की कशा पद्धतीने कामकाज केलं पाहिजे. हां, चंद्रकलेच्या प्रतिपदेच्या चंद्राच्या कलेप्रमाणे आमचं राज्य वाढणार, परंतु लक्षात घ्या, याबरोबर काय लोककल्याणकारी राज्य वाढणार.
लोकांच्या कल्याणासाठी. सर्वात मार्केटचा त्यावेळेचा प्रॉब्लेम काय होता, ही जे काही आदिलशाही किंवा जे काही शाही लोकांचं राज्य होतं वेगवेगळ्या राज्यांचं, तर हे काही करून ते जुलमी होतं. तर ते जुलमी राजवट रद्द करणं, कमी करण्यासाठी आणि आपलं लोककल्याणकारी राज्य तयार करण्यासाठी ही राजमुद्रा ओपन केली होती. त्यावेळेचा हा सर्वात मोठा बिग प्रॉब्लेम जर शोधून काढला असेल तर शहाजीराजेंनी काढला होता. आणि शहाजीराजेंनी हे जे मिशन स्टेटमेंट दिलं होतं ते आपल्या मुलाला दिलं होतं. नाही, मुलाला नाही, कोणीही कोणाच्या मुलाला दरीत घालण्यासाठी कोणी तयार नसतो. तर त्यांना माहीत होतं हे मिशन स्टेटमेंट मी जर तयार केलं तर माझ्या रक्तावर माझा भरोसा आहे, माझ्या लोकांवर माझा भरोसा आहे, अशा प्रकारचं शहाजीराजेंचं स्वतःचं वक्तव्य आहे. आणि त्या वक्तव्यावर त्या लोकांनी त्यासाठी लोक तयार केली. आता तुम्ही म्हणताल की ह्यासाठी टीम कशी तयार केली. जेव्हा आपण ही गोष्ट ऐकतो तेव्हा वेगवेगळ्या भाषणातून तुम्ही ऐकलं असेल की बाबा कशा पद्धतीने ही टीम तयार केली गेली. की जेव्हा आपल्या छत्रपती राजेंना जेव्हा टीम लागायची, वयाच्या सरासरी 5व्या 7व्या वर्षापासून जेव्हा टीम लागायची होती, तर ती टीम कशी तयार केली गेली. तर जर वेगवेगळ्या प्रकारची लोक जर कलेक्ट करायचे असतील तर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची